हॅलो, आज आपण बघूयात अमेरिकेतील मुलांना आवडणारी ही एक छोटीशी गंमत, sidewalk chalks. Sidewalk chalks काय आहेत? अहो, खडूच आपले. पण हे फळ्यावर वापरले जात नाहीत, तर हे वापरले जातात साईडवॉकवर. साईडवॉक म्हणजे काय? तर प्रत्येक घराला आणि प्रत्येक मोठ्या रस्त्याच्या कडेनी एक पायवाट केलेली असते, जी असते कॉन्क्रीटची, आणि त्या पायवाटेवर मुलांना चित्र काढायला खूप आवडतं. त्यांच्यासाठी हा बोर्ड असतो. इथे हे मनसोक्त व्यक्त होतात. हे खडू आपल्या खडूंसारखेच असतात. मुख्यत्वे करून ह्याचा वापर होतो तो साईड वॉकवर होतो आणि साईड वॉक हा फळ्यांसारखा प्लेन नसतो, तो खडबडीत असतो. त्यामुळे या खडूंचा साईज थोडासा मोठा असतो. अजून एक गमतीचा भाग म्हणजे असा की अमेरिकेतील भारतीय या खडूंचा वापर रांगोळी म्हणून करतात. रांगोळीला पर्याय हा खूप छान शोधून काढलेला आहे भारतीयांनी आणि याचा वापर खूप सुंदर पद्धतीने रांगोळीसाठी केला जातो. लहानपणी मुलं खूप निर्मितीक्षम असतात आणि आजूबाजूचं निरीक्षण करून आपल्या पद्धतीने झालेल्या घडामोडींचा अर्थ लावत असतात. भाषेतून, हावभावातून, हालचालीतून ते स्वतःला व्यक्त करत असतात आणि तितक्याच सहजपणे ते आपल्या चित्रातून स्वतःला व्यक्त करत असतात. त्यांच्या विचारांचं, त्यांच्या अंतर्मनाचं प्रतिबिंब तिथे ते उमटवत असतात. मुलांच्या भावनिक बुद्धिमत्तेचा विकास चित्रकलेच्या माध्यमातून होतो. मुलांना एक छान उत्तम माध्यम मिळतं चित्रातून व्यक्त होण्यासाठी. त्यांच्या भावनेचा विकास होतो, कल्पनेचा विकास होतो, त्यामुळे बुद्धीला चालना मिळते. आणि या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलं खूप वेळ एंगेज राहतात. छोट्याशा पेपरच्या तुकड्यावर अभिव्यक्त होणं आणि या मोठ्या कॅनव्हासवर अभिव्यक्त होणं यातलं खरंच आनंद किती वेगळा आहे. मग आवडले ना तुम्हालाही हे sidewalk chalks? चला भेटूया पुन्हा.